नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण परवाला चौकोनी आसन शिकले. मोत्यांपासून चौकोनी आसन मी तुम्हाला परवा कसे बनवायचे ते दाखवले. आज मी त्याच आसनाचे दुसरा प्रकार, आज मी त्याच आसनापासून दुसरी वस्तू बनवलेली आहे, ती मी तुम्हाला कशी करायची ते सांगणार आहे. हे पहा, अशी मी पिशवी बनवलेली आहे. मी तुम्हाला परवा चौकोनी आसन शिकवले होते, त्या आसनापासून मी अशी छोटीशी बॅग शिवलेली आहे. पहा, तर ते कसे जॉईन करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि साहित्य आपण पाहूया. साहित्य पहा मैत्रिणींनो, पांढरे मोती 6 नंबरचे, गुलाबी मोती, रंगीत मोती 6 नंबरचे, तुंगूस, सुई आणि कात्री. परवा आपण आसन शिकलो, चौकोनी आकाराचे आसन. त्याच्यापासून आज आपल्याला एक नवीन वस्तू आपण शिकणार आहे. हे पहा, हे असे दोन आसनं मी तयार केलेले आहे. हा एक भाग मी जॉईन केलेला आहे. आपल्याला मोती टाकून जॉईन करायचा नाही आहे, आपल्याला फक्त ह्या एका मोत्यातून सुई दुसऱ्या मोत्यातून काढायची आहे. असे हे आपल्याला दोन भाग जॉईन करायचे आहे. आता ते कसे जॉईन करायचे ते मी तुम्हाला दाखवते. पहा काय करायचं मैत्रिणींनो, हे पहा, हा एक भाग मी जॉईन करून घेतलेला आहे. पहा, ह्या मोत्यातून सुई काढायची, ह्या मोत्यात घालायची, ह्या मोत्यातून ह्या मोत्यात, ह्या मोत्यातून ह्या मोत्यात, असं इथपर्यंत आपण आलेलो आहे. आता पुढचं पहा, मी तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. हे पहा, एकदम सोपं आहे हा मैत्रिणींना जॉईन करायला. हे पहा, आता माझी सुई ह्या मोत्यातून निघालेली आहे. पहा, दिसल्या का तुम्हाला धागा? आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, अशी सुई अलगद बाहेर काढायची, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, आणि परत आता त्याच्यासमोरचा मोती क्रॉस क्रॉसमध्ये आपल्याला सुई घालायची आहे आणि शिवायचं आहे. पहा, क्रॉसमध्ये शिवायचं आहे हां आपल्याला. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, आता आपल्याला त्याच्यासमोरचा हा मोती, ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. दिसली का मैत्रिणींनो? पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढली, लगेच आपल्याला क्रॉसमध्ये यायचं आहे. परत हा जो मोती आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, इकडच्या ह्या मोत्यातून, आता इकडच्या ह्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पहा, इकडचा हा मोती, असं क्रॉसमध्ये येत जायचं आहे आणि जोडायचं आहे. पहा, एकदम सोपी विण मी तुम्हाला ही सांगत आहे. पहा, हे असं जॉईन करायचं. परत आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू.
तीन भाग आपल्याला ह्याचे जॉईन करायचे मैत्रिणींनो. आपले दोन भाग होत आलेले आहे पहा. हा दुसरा भाग मी तुम्हाला दाखवते आहे. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर, ह्या मोत्यात आलो आपण, आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची पहा. लगोलगच्या लगोलगच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे, म्हणजे आपला गॅपसुद्धा पडत नाही. हे पहा, आता आपण इथे आलो. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची पहा. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आपण. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. एकदा इकडचा मोती, एकदा तिकडचा मोती, असं आपल्याला क्रॉसमध्ये सुई काढायची आहे पहा. ही इतकी सुंदर छोटीशी पिशवी तयार होते मैत्रिणींनो. हे आपण संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या वाणात देऊ शकतो किंवा शोपीस म्हणून आपण घरात ठेवू शकतो किंवा लहान मुलींना आपण गिफ्ट म्हणून देऊ शकतो. हे पहा, इथपर्यंत आलो मैत्रिणींनो आपण. आता परत आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची पहा. अशी सुई क्रॉसमध्येच बाहेर काढायची आहे आपल्याला. आणि नंतर काय करायचं आहे, क्रॉसमधून काढून घेतल्यानंतर आपल्याला बंद करायचे पिशवीचे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते मेन आहे आपल्याला बंद कसे करायचे ते. हे पहा, आता आपण इकडे आलो. आता आपल्याला इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची पहा. ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धागा ओढून घ्यायचा, म्हणजे गॅप पडत नाही बरं का. आता आपण ह्या मोत्यातून सुई काढली इकडच्या ह्या चौकोनातल्या, आता ह्या चौकोनातला हा मोती क्रॉसमधला, अशी आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे पहा. नंतर काय करायचं मैत्रिणींनो, बंद झाल्यानंतर परत काय करायचं, आपण सुईमध्ये धागा ओवून परत एकदा सगळ्या मोत्यांमधनं इकडच्या तिकडच्या इकडच्या तिकडच्या अशी सुई परत एकदा काढून घ्यायची, म्हणजे आपली सुंदर अशी पिशवी तयार होते पहा. आता आपल्याला परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. इकडे आलो आपण, हे पहा अशी ह्या मोत्यातून सुई आली आपली. आता इकडच्या मोत्यातून सुई येईल. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपण इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढू पहा. ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे दोन भाग आपले झालेले आहे. आता आपण तिसरा भाग करणार आहे. तिसऱ्या भागाकडे लक्ष द्या मैत्रिणींनो आता. हां, हे पहा, आता आपण इकडे आलेलो आहे. आता आपल्याला इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढू पहा. हा इकडचा मोती, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. एकदा इकडचा मोती, एकदा तिकडचा मोती. हे पहा, अशी सुई काढली. आता ह्या चौकोनातला हा मोती, काही नाही मैत्रिणींनो, चौकोन शिकवलेले आहे तुम्हाला, चौकोन तुम्ही करून पहा आणि हे सुद्धा तुम्ही जोडून पहा, तुम्हाला सहज जमेल. पहा, अशी आपण सुई सगळ्या मोत्यांमधनं बाहेर काढून घेतो आहे. आता इकडच्या मोत्यातून सुई काढायची पहा आपल्याला हा मोती, एकदा इकडचा मोती, एकदा तिकडचा मोती, अशी आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. पहा, हे पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेत आहोत. हे पहा, एकदा ह्या चौकोनातला मोती, एकदा त्या चौकोनातला मोती, एकदा ह्या चौकोनातला मोती, एकदा त्या चौकोनातला मोती. आणि मोत्याची जी चौकोनाची वीण आहे ती आपण चौकटपासून केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात अस्तर वगैरे सुद्धा घालायची काही गरज नाही आहे. आपण गोल वीण घेतली असती तर आपल्याला अस्तर घालावे लागले असते, नाही का? हे पहा, आता इकडचा मोती, हा आपला तिसरा भाग जॉईन करणं चालू आहे मैत्रिणींनो. हा आला का तुमच्या लक्षात मी कसा जोडते ते? मी मोती न घालता जॉईन करून राहिलेली आहे. हे पहा, आता आपण इथपर्यंत आलो. आता आपल्याला इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, त्या खालच्या चौकोनातला हा मोती पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. सगळी सोपी पद्धत शिकवते मैत्रिणींनो मी तुम्हाला. हां, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला मोत्यांपासून ही नवीन वस्तू बनवलेली आहे ती आवडली असेल तर कॉमेंट्समध्ये मला सांगा कशी झाली ते. हे पहा, आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आता आपला शेवटचा मोती जॉईन करायचा मैत्रिणींनो. हां, एकदा ह्या चौकोनातला मोती, एकदा त्या चौकोनातला मोती, असे आपल्याला जॉईन करायचे आहे. हे पहा, आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढते. ही अशी सुई बाहेर निघाली. पहा, धागा ओढून घेतलेला आहे. आता इकडे ह्या मोत्यात सुई आली. आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, आपल्याला ह्या मोत्यातून ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, आता सुई बाहेर काढून घेतली. हे पहा, अशी आपली ही पिशवी जॉईन झालेली आहे. आता आपल्याला बंद करायचे. तर बंद कसे तयार करायचे मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवते. पहा, आता मी इथे गाठ पाडून घेते. हे असा हा आपला चौकोनांचा भाग जोडून झालेला आहे. 2 चौकोन केले आपण आणि ते जॉईन केले. आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. गाठ कशी पाडायची ते पण मी तुम्हाला दरवेळेस सांगते. ही अशी गाठ पाडून घेतली आपण. मी छोटी अशीच गाठ पाडलेली आहे कारण मला परत ह्या वस्तू उचलून दुसरी वस्तू करायची असते. पहा, हे अशा आपण हे भाग असे जॉईन करून घेतले. पहा, दिसते ना मैत्रिणींनो तुम्हाला पिशवीचा आकार तयार झाला दिसला ना? हे पहा, ही अशी आपली पिशवी तयार झालेली आहे. आता आपण ह्याला बंद करणार आहे. ते बंद कसे करायचे मी तुम्हाला सांगते. पहा, आता बंद करू आपण. आता ह्या सुईमध्ये एवढा धागा आपण ओवलेला आहे. आपण धाग्याला परत गाठ पाडून घेणार आहे आणि आपल्याला आता 20 मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, असे आपण गाठ पाडून घेतलेले आहे. 2-3 गाठ पाडून घेतलेले आहे धाग्याला. आणि आता आपण एक रंगीत एक पांढरा, एक रंगीत एक पांढरा असे 20 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. पहा, हा उरलेला धागा आपण गाठ पाडलेला कापून घेणार आहे. आता पहा मैत्रिणींनो, मी आता रंगीत मोती होते, एक पांढरा एक रंगीत. हे पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 आणि 19. तिकडे पण आपला गाठीजवळचा मोती पांढरा यायला पाहिजे आणि इकडचा पण मोती आपला पांढरा यायला पाहिजे. हे पहा, असे आपण मोती ओवून घेतलेले आहे. परत एकदा मोजून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19. 19 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता काय करायचं मैत्रिणींनो, पहा, पिशवीला बंद आपण आतून लावतो की नाही, हा आपला हे पिशवीचं तोंड आहे पहा. आता आपल्याला बंद लावायचे, तर बंद कसे लावायचे हे मोती मोजून घ्यायचे आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, हे 16 मोती आहे. तर आता 1 2 3 4 5 6 हे 6 मोती सोडायचे आणि इकडचे 6 मोती सोडायचे. 1 2 3 4 5 6 इथे. तर आपल्याला इथून सुई बाहेर काढायची. हे पहा, आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढते. पहा, ह्या मोत्यातून सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी सुई बाहेर काढली आपण. हा एक भाग लावून झाला आपला मोत्याचा. आता पहा मैत्रिणींनो, आता काय करायचं, आता आपण 1 2 3 4 5 6 इथपर्यंत सुई आणू. 1 2 3 4, सरळ ह्या लाईनमधले हे सगळे मोतीमधले ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि बंद आपल्याला तिरकसेने लावायचा आहे, सरळ यायला पाहिजे आपला बंद, म्हणून आपण आधी त्याचं माप घेऊन पाहायचं. हे पहा, इथपर्यंत असे आपले बंद आलेले आहे. आता इथे आपण जॉईंट करून घेणार आहे बंदाला. हां, हे पहा, असं इथपर्यंत आपण आलेलो आहे. आता पहा मैत्रिणींनो, आता काय करायचं आपल्याला, आपण एक भाग एकीकडचा भाग जोडलेला आहे, आता आपल्याला दुसरा भाग जोडून घ्यायचा आहे. तर काय करायचं, इथपर्यंत आपली सुई बाहेर आलेली आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता हा जो इकडचा भाग आहे आपला, हा ह्याला आपण इथे गाठ पाडलेली, तर काय करायचं, हे मोती सरकवून द्यायचे. आपले मोती बाहेर निघू नये म्हणून आपण गाठ पाडलेली नाही का, हे असे आपण बाहेर काढून घेतलेलं आहे. आणि आता इकडची सुई आपण बाहेर काढली. आता आपल्याला इथे हे जॉईन करायचं. तर काय करायचं, इथे आपण ही गाठ अशी ठेवणार आहे, आपण जी पहिल्यांदा गाठ पाडली ती, आणि ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढू. पहा, हा शेवटचा, हे पहा, हा जो गाठीजवळचा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, हा असा आपला हा भाग इथे जॉईन झालेला आहे. हा भाग आतमध्येच यायला पाहिजे आपला हा भाग बरं का. आता आपण परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू.
म्हणजे आपला बंदाचा भाग आतमध्ये जाईल. हे पहा, असा आपण हा भाग काढून घेतलेला आहे. आणि आता इथे आपल्याला गाठ पाडून घ्यायची आहे. पहा, इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. अशी आपण सुई बाहेर काढली. आणि आता आपल्याला इथे गाठ पाडून घ्यायची आहे. हे पहा, ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे. हा एक बंद आपला इथे तयार झालेला आहे. पहा, आता आपण उरलेला धागा कापून घेणार आहे कात्रीने. आणि आता परत आपल्याला दुसरा बंद तयार करायचा आहे. आता मी परत धाग्याला गाठ पाडून 19 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही बॅग ही पिशवी आवडल्यास मला कॉमेंट्स करा. हां, कशी झाली ते मला सांगा. हे पहा, आता आपण इथे परत गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला 19 मोती ओवून घ्यायचे आहे धाग्यामध्ये. एक पांढरा एक रंगीत, एक पांढरा एक रंगीत. हां, हे पहा, आता मी आधी पांढरा मोती ओवून घेते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 आणि 19. हे पहा, हे असे आपण 19 मोती ओवून घेतलेले आहे. 2 2 4 2 6 2 8 2 10 2 12 2 14 16 18 आणि 19. 19 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आपण एका साईडचा बंद लावून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच्या समोरच यायचं आहे, तर आपण आता परत इथे सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, 1 2 3 4 5 6, ह्या 6 मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे.
हे पहा, आता त्याच्या समोरचा मोती आहे हा, त्याच्यातून आपण सुई अशी आतमधून बाहेर काढणार आहे. आतल्या साईडने आपल्याला सुई बंद लावायचा आहे. पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हा एक बंदाचा भाग आला इकडे. आणि आता तुम्हाला ह्याची सोपी पद्धत सांगते मी. हा तुम्हाला इकडे सरळ धागा घेऊन इथे गाठ पडून दाखवली. आता पहा मैत्रिणींनो, आता इथे आपण आतून घातलेला आहे हा बंद. आता आपल्याला इथे जॉईन करायचं, तर काय करायचं आपण, आता आपण ह्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेऊ समोरच्या. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. पहा, एकदम सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला ही. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. हा धाग्याचा गोल झालेला आहे आणि सुई धाग्याच्या गोलातून अशी आपण बाहेर काढून घेणार आहे. हा इथे आपला एक साईडला बंद जॉईन झाला पहा. आणि आता परत आपल्याला दुसऱ्या साईडला जॉईन करायचा आहे बंद. हां, हे पहा, एकदम सोपी पद्धत सांगितली मी तुम्हाला. पहिल्यांदा मी सगळ्या मोत्यातून धागा काढून घेतलेला होता. आता मी इथल्या इथेच मोत्यामधनं सुई काढून घेतलेली आहे आणि गाठ पाडून घेतलेली आहे पहा. आणि बाकीचा धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, असं आपण गाठ पाडून घेतलेली इथे. हां, आता आपल्याला दुसऱ्या साईडला बेल्ट जॉईन करायचा आहे तो मोत्याचा. हां, आता पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. हे पहा, हा कापून घेतला आणि आता परत आपला हा राहिलेला अर्धा भाग बंदाचा हा आपल्याला जॉईन करायचा. ह्याच्या समोरच यायला पाहिजे असा, नाही का? हे पहा, असा यायला पाहिजे हा. आता आपण धाग्याला गाठ पडून घेणार आहे आणि तेवढा राहिलेला बंद जॉईन करून घेऊ आपण. मैत्रिणींनो, तुम्हाला पिशवी समजली का, बॅग समजली का, मोत्याची मी कशी जॉईन केले ते नसं समजले तर मला सांगा, मी तुम्हाला परत शिकवेल. हे पहा, आपण गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता परत आपल्याला तेवढा राहिलेला भाग जोडून घ्यायचा आहे. आता पहा मैत्रिणींनो, आता आपल्याला इथे सुई घ्यायची इथे. आता आपण अशी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, हा भाग इथे धरून घ्यायचा हातामध्ये असा आणि हे पहा, ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली.
ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि हा जो गाठीजवळचा मोती आहे त्याच्यातून सुद्धा आपण सुई अशी बाहेर वरती काढून घेतली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि सुई अलगद वरती काढायची आहे. हे पहा, अशी आपण सुई काढून घेतलेली आहे. हा इकडे हा भाग आपला जॉईन झालेला आहे आणि परत आपण त्याच्या पुढच्या मोत्यातून त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ह्या दोन मोत्यातून सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी सुई ओढून घ्यायची आहे. हे पहा, आणि आता परत आपल्याला इथून इथून सुई बाहेर काढायची. पहा, हे असं आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे आणि आता हा जो मोती आहे ह्याच्यातून सुई परत बाहेर काढून अशी अशी ह्या गोल दोन मोत्यातून बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. पहा, अशी आपली पिशवी जॉईन झाली आहे. पहा मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा, आपल्या दोन पिशव्या इथे तयार झालेल्या आहे.